अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, आपण आज बघणार आहोत, हे बघा मित्रांनो, आपल्या मेन गेटवरती मेन गेटवरती आपल्याला काय काम करायचं आहे, एक सुरक्षा कवच आपल्याला बनवायचं आहे. बघा मित्रांनो, हे सुरक्षा सुरक्षा कवच जे आहे हे मेन गेटवरून आपल्याला निगेटिव्ह एनर्जी, निगेटिव्ह ऊर्जा जे आपल्या घरामध्ये येत असते ते घरामध्ये येऊन देणार नाही आहे मित्रांनो. हे सुरक्षा कवच आपल्याला बनवायचं आहे. ह्या सुरक्षा कवच आपण जर घरामध्ये आपल्या मेन गेटवरती जर बनवले मित्रांनो, तर हे निगेटिव्ह ऊर्जा, निगेटिव्ह विचार, निगेटिव्हिटी विचार मित्रांनो, हे अशुभ प्रभाव मित्रांनो, हे अशुभ ऊर्जा जी आहे मित्रांनो आपल्या घरामध्ये कधीच प्रवेश करणार नाही आहे मित्रांनो. आपल्या घरामध्ये संकट येणार नाही आहे मित्रांनो. आपल्याला दारिद्र्य दारिद्र्य आणि त्रास, दारिद्र्याचा त्राससुद्धा आपल्या होणार नाही आहे मित्रांनो. त्यामुळे एक नवीन वस्तू, एक नवीन उपाय मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मित्रांनो. हे बघा, आपल्याला एक मेन गेटवरती सुरक्षा कवच आपल्याला तयार करायचं आहे बघा मित्रांनो. त्यासाठी हे बघा, आपल्याला व्हिडिओ चालू करण्याच्या आधी मित्रांनो हे बघा, आपण या आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि प्लीज व्हिडिओ संपूर्ण झाल्यानंतर एक लाईक करत चला मित्रांनो. मला एक लाईक बघितल्यानंतर खूप खूप आनंद होतो मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला समजेल मित्रांनो. चला आपण वळणार आहोत मित्रांनो आपल्या व्हिडिओकडे. हे बघा, आपल्याला आपल्याला काय करायचं आहे बघा, आपल्याला शुद्ध आपल्याला शुद्ध ऊर्जा घरामध्ये प्रदान करायची आहे मित्रांनो. शुद्ध शुद्ध करीना शुद्ध शुद्धीकरण आपल्याला करायचे आहे. ही शक्ती अशी आहे, ही एक वस्तू अशी आहे मित्रांनो, ती मेन गेटवरची मेन गेटवर आपली कवच, सुरक्षा कवच म्हणून काम करत असते बघा मित्रांनो. ही एक वस्तू अशी आहे आपल्या मुख्य गेटवर संपूर्ण घराच्या खोलीत किंवा घरच्या नकारात्मकता आणि सकारात्मकता ऊर्जा, नकारात्मकता ऊर्जा ती घरामध्ये येऊन देत नाही मित्रांनो. आपल्या घरामध्ये आपण नकारात्मकता ऊर्जा वाढलेली आहे का? आपल्या घरामध्ये नकारात्मकता ऊर्जा वाढलेली आहे मित्रांनो. आपण कोणतेही काम करतो त्या कामाला आपल्याला यश येत नाही बघा मित्रांनो. आपण कोणतेही कार्य करतो, आपण काम करून करून थकलो, आपल्याला पैसे मिळत नाही, आपले काम खूप दिवसापासून थकले, ते कामसुद्धा आपल्याकडून होत नाही मित्रांनो. हे निगेटिव्ह विचार, हे निगेटिव्ह जे आहे आपल्या घरामध्ये निगेटिव्ह ऊर्जा, निगेटिव्ह विचार, आपल्या घरामध्ये जे सदस्य आहे, आपण आहोत स्वतः, आपल्या घरामध्ये आपल्या डोक्यामध्ये सगळे निगेटिव्ह विचार भरलेले असतात बघा मित्रांनो. त्यामुळे आपल्याला आपल्या मेन गेटवरती असे सुरक्षा कवच आपल्याला संरक्षण करणार आहोत मित्रांनो. त्यासाठी आपल्याला एक वस्तू, एक काम असं करायचं आहे. हे बघा मित्रांनो, आपल्या आपल्या मेन गेटचे आपल्याला शुद्धीकरण करायचे आहे. बघा मित्रांनो, आपण घरामध्ये नकारात्मकता ऊर्जा कधीच प्रवेश करणार नाही. अशा परिस्थिती घरातील नकारात्मकता ऊर्जा सकारात्मकता ऊर्जा वाढेल मित्रांनो. हे उपाय आपल्याला करायचा आहे. बघा मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला शुद्धीकरण म्हणजे शु शक्ती आहे ह्या मेन गेटवर आपल्याला शिंपडायचे आहे आणि आपल्याला सुरक्षा कवच आपल्याला तयार करायचं आहे. हे बघा मित्रांनो, आपले प्रवेशद्वारावर आपल्याला काय करायचं आहे, कापूर ही एक वस्तू आहे मित्रांनो. कापूर कापूर आपल्याला पाणी आणि कापूर मिक्स करायचं आहे. ते कापूर जे आहे मित्रांनो, जे कापूर आहे ना ते आपल्याला त्याचे पाणी तयार करायचं आहे आणि पाणी तयार केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपले जे मुख्य घरचे प्रवेशद्वार प्रवेशद्वार म्हणजे आपले मुख्य गेट, मुख्य दरवाजा तो आहे मित्रांनो, त्याला आपल्याला आपल्याला शिंप ते पाणी बनवून आपल्याला शिंपडायचे आहे मित्रांनो. त्यामुळे आपल्या घरात येणारी ऊर्जा शुद्ध होईल, अशुभ प्रभाव आपल्याला दिसणार नाही मित्रांनो. हे बघा, प्रवेशद्वार, आपले बाहेरील वातावरण आणि घरातील वातावरण मित्रांनो, ऊर्जा आपल्याला ऊर्जा जी येते अतिशुद्धीकरण होऊन आपल्या घरामध्ये ऊर्जा येईल मित्रांनो. मुख्य प्रवेशद्वारावर कापूर आणि पाणी क केल्यानंतर ते ग आपल्याला मेन गेटवर शिंपडायचे आहे. बघा मित्रांनो, अडथळे दूर होतील, आपल्या जीवनातील अडथळे आणि व अशुभ अशुभ प्रभावसुद्धा दूर होईल मित्रांनो. आणि ग्रह, आपले जे ग्रह आहे मित्रांनो, आपण जे ग्रहदोष जो आहे मित्रांनो आपल्याला तो जबरदस्त ग्रहदोष आहे. मुख्य प्रवेशद्वार कापुराचे पाणी शिंपडल्या शिंपडल्यानंतर ग्रह हा ग्रहाचा अशुभ प्रभावसुद्धा कमी होईल मित्रांनो. आणि प्रभावी उपाय आहे पाणी घरातील, या पाण्याने घरातील नकारात्मकता शक्ती दूर होईल मित्रांनो. कापूर आणि नियमितपणे आपल्याला नियमितपणे हे पाणी शिंपडायचे आहे मित्रांनो. हे बघा, आपल्या जीवनातील यशस्वीचे मार्ग मोकळे होतील मित्रांनो. आपल्याला कामामध्ये अडथळे जे येत आहे मित्रांनो ते अडथळे येणार नाही. आपले काम झटपट झटपट आपले कामे होऊ लागतील होऊ लागतील मित्रांनो आणि आपल्या कामामध्ये आपल्याला यश येईल मित्रांनो. घरामध्ये सुख समृद्धी वाढेल मित्रांनो. हे बघा, घरच्या मुख्य प्रवेशद्वारावर कापुराने कापुराने केलेले जे पाणी शिंपडल्यास आपला ग्रह पाणी शिंपडल्यास मित्रांनो ग्रहाची कृपा प्राप्ती होईल. त्यामुळे घरात सुख समृद्धी येईल मित्रांनो. घरामध्ये शांततेचे वातावरण आपल्याला तयार होईल मित्रांनो. हे बघा, आपली मानसिक शांतता वाढेल. कापुरामध्ये कापुरामध्ये आपले कापुरामध्ये शारीरिक आणि आध्यात्मिक दोन्हीही शांतता आणि सुखदमय गुणधर्म आहे मित्रांनो. हे बघा, आपल्या शरीरामध्ये जी आहे कापुराची ऊर्जा जी आहे शारी शारीरिक आणि आध्यात्मिक हे दोन्ही शांतताचे सुखदमय गुणधर्म आहे मित्रांनो. म्हणून म्हणून आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावर कापूर आणि पाणी शिंपडल्याने घरात शांतीपूर्वक वातावरण निर्माण होईल मित्रांनो. कापुराचा सुगंधित मन शुद्ध होईल मित्रांनो. आपला जो कापुराचा कापूर पाणी मिक्स केलेले आहे आपण जे मेन दरवाजामध्ये गेटवरती आपण शिंपडलेले आहे मित्रांनो, त्या सुगंधाने, कापुराच्या सुगंधाने आपले मन शुद्ध होईल, आपले मन शांत होईल, आपला आपले हे जे आहे मित्रांनो आपले टेन्शन ते सुद्धा कमी होईल, घरामध्ये आनंदीचे वातावरण होईल मित्रांनो. आणि घरामध्ये जे वादावेद वादावाद चालू असतात, टेन्शन चालू असतात, ते सुद्धा आपल्या घरामध्ये कमी होईल मित्रांनो. हे बघा, देवी देवतांचा आशीर्वाद सुद्धा प्राप्त होईल. मुख्य प्रवेशद्वारवर कापूर आणि पाणी शिंपडल्याने देवी देवतांचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला प्राप्त होईल. तसेच जीवनामध्ये आनंद कायम राहील मित्रांनो. हे बघा, आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या लाईफमध्ये आपण म्हणतो ना कायम आनंद राहील मित्रांनो. पण एक काम आपल्याला रोज करायचं आहे. बघा मित्रांनो, कापुराची वडी घ्यायची आहे, त्यामध्ये थोडं पाणी टाकायचं आहे आणि ते विघर ते कापूर जे आहे ते पूर्ण असं विरघळीत करायचं आहे, पाणी तयार करायचं आहे आणि आपल्याला मेन गेटवर मेन गेटवर ते पाणी शिंपडायचं आहे मित्रांनो. आपल्याला मेन गेटवर, दरवाजावर आणि आपण रूममध्येही जरी शिंपडलं मित्रांनो तरी चालेल. आपल्या घरातील भांडणे, आपल्या घरातील किरकिर, आपल्या घरातील निगेटिव्ह ऊर्जा मित्रांनो संपूर्ण सं संपेल मित्रांनो. आपल्याला मानसिक त्रास आहे तो सुद्धा कमी होईल, शा आपल्या शारीरिक जो त्रास असेल मित्रांनो तोही कमी होईल मित्रांनो. आणि आपण जो आपल्या घरामध्ये टेन्शन असतं बघा मित्रांनो, आपल्या घरामध्ये निगेटिव्ह ऊर्जा असते, आपल्या डोक्यामध्ये टेन्शन असते, आपल्या घरातील सदस्यांच्या डोक्यामध्ये टेन्शन असतात बघा मित्रांनो, तेही कमी होईल. आपले मुलं अभ्यास करत नसेल मित्रांनो, तेही आपले मुले अभ्यास करू लागतील. आपले ज्या मुलं मुली अभ्यास करत नसेल तेही अभ्यास करू लागतील. आणि आपण मेन गेटवरतीच प्रवेश केल्यानंतरच ते सुगंधित सुगंधित दरवळत असतो मित्रांनो. हे बघा, ते सुगंधित जे वास आहे मित्रांनो ते आल्यानंतर आपले मन शुद्ध होतं, आपला जो आत्मा आहे मित्रांनो तो शांत होतो. नाही तर आपण म्हणतो ना मला खूप टेन्शन आहे, आज बरंच वाटत नाही, आज कुठलं तरी टेन्शन आहे डोक्यामध्ये, काहीतरी भांडणं होणार आहे, असं आपल्या हमेशा आपल्या डोक्यामध्ये चालू असतं बघा मित्रांनो. एक एक झाली की एक किरकिर घरामध्ये, सासूची झाली की बा सुनाची, सुनाची झाली की सासूचे भांडणं असतात बघा मित्रांनो. हे भांडणं आपल्या घरामध्ये होणार नाही, आपल्या घरामध्ये सुख शांती येईल, आपल्या घरामध्ये शांती शांतमय वातावरण होईल, कायम आनंदी वातावरण राहील मित्रांनो. हे काम आपल्याला प्रत्येक दिवसापासून आपल्याला रोज हे काम करायचं आहे मित्रांनो. हे बघा, आज नाही उद्या नाही, आपल्याला आत्ता सकाळपासून रोज सकाळी आपल्याला हे काम करायचं म्हणजे करायचेच आहे मित्रांनो. बघा आपल्या घरामध्ये कसे वातावरणचे शांत होतात मित्रांनो, पैसे येण्याचे मार्ग मोकळे होतील. आणि हे छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मित्रांनो मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.